बुरुजावर मी इंदू गायकवाड आपलं स्वागत करत आहे. समुद्र किनाऱ्यावर नारळाची झाडं आपण बघतो, इतरत्रही बघत असतो, परंतु संपूर्ण समुद्र किनारा हा नारळाच्या झाडांनी आच्छादलेला असतो. कल्पवृक्ष म्हणतो आपण त्याला, खरोखर कल्पवृक्षच आहे. आणि हा कल्पवृक्ष आपल्याला एक बोध देतो. तो बोध जीवनाकडे बघण्याचा, जगण्याचा आणि जगायचं कसं ते सुद्धा वाईट परिस्थितीमध्ये, कठीण काळामध्ये, संकट काळामध्ये आणि एखादा आघात होतो त्यावेळेला आपली मानसिकता कशी टिकवून ठेवायची, तर हा एक बोध आपल्याला या कल्पवृक्षाकडून घेता येतो. आता अनुभव बघा कसे असतात. आता हा कल्पवृक्ष समुद्र किनाऱ्यावर असतो, सक्षम असतो, उभा असतो, ठाम असतो, परंतु समुद्रामध्ये अचानक चक्रीवादळं निर्माण होतात, मोठमोठ्या लाटा निर्माण होतात, त्याचे तडाखे किनाऱ्याला आदळतात आणि एक रौद्र स्वरूप धारण केलेला समुद्र त्यावेळेला तुफान गर्जना करत वेगाने या समुद्र किनाऱ्याकडे धावत असतो, त्याच्या लाटा उचमळत असतात आणि हा जो थैमान घातलेला असतो वाऱ्याचा, वादळाचा, तर हा जो झेलण्याचं काम हे कल्पवृक्ष करत असतात. त्यावेळेला त्यांच्या अंगावरती भरपूर फळं असतात, भरपूर नारळ लगडलेली असतात आणि ह्या ला नारळांसहित, या फळांसहित हे झाड हेलकावे खात असतं. प्रचंड मानसिकता म्हणजे प्रचंड मनाची तयारी ही या नारळाच्याकडं झाडाकडं बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की त्यावेळेला हे झाड कसं त्याला प्रत्युत्तर देत असेल, त्या तुफानाला कशी टक्कर देत असेल. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या मनामध्ये सुद्धा अशी आयुष्यामध्ये जेव्हा वादळं निर्माण होतात, मनामध्ये जेव्हा वाऱ्याचा वेग जसा थैमान घालतो तसं आपल्या विचारांचे वेग थैमान घालतात, त्यावेळेला आपण कसं भक्कम उभं राहायचं, कसं जगायचं आणि पुन्हा कसं ताठमानेने उभं राहायचं, तर त्याचं उत्तम उदाहरण हे आपल्याला कल्पवृक्ष देत असतात. बघा किती वादळ होतं, कितीही वारा असतो, त्यावेळेला हे झाड अगदी हेलकावे खात असतं, जमिनीला स्पर्श करून पुन्हा उभं राहत असतं, पुन्हा वाकत असतं, पुन्हा उभं राहत असतं आणि असं वाटत असतं की हे आता हे वादळामध्ये आता उन्मळून पडेल, आता याची फळं सगळी नारळ विस्कटून जातील, आता हे झाड जमीनदोस्त होईल, ते पुन्हा उभं राहणार नाही. परंतु ते इतकं जमिनीला टेकतं, इतकं लोटांगण घालतं आणि पुन्हा ज्या वेळेला ते थैमान थांबतं, जे वाऱ्याचं रौद्ररूप थांबतं, वादळ क्षमतं, त्यावेळेला ते झाड हळूहळू पुन्हा पूर्ववत होतं, पुन्हा तो त्याचा उभा राहण्याचा कणा मजबूत करतो आणि पुन्हा तो पूर्ववत होतो. आणि असा नाही तर फळांसहित पूर्ववत होतो. त्याची पानं जरी गळून पडली किंवा काही त्याला थोडी फार इजा झाली, दुखापत झाली, काही तुटलं फुटलं तरी सुद्धा तो त्याच्या कण्यासहित ताठ उभा राहतो आणि तेवढीच फळं लगडून तो उभा राहतो, सक्षम राहतो. त्याच्याकडे बघितल्यावर खरंच असं वाटतं की त्याने अंगावरची फळं नाही गाळून दिली, त्याने संपूर्ण पानं नाही गाळून दिली, तो बुंद्यासहित नाही उभा राहिला, तर त्याने आपल्या सगळ्या फळांसहित तो उभा राहिला. म्हणजे हे पूर्ववत होणं काय असतं, तर ते आपण शिकलं पाहिजे, बोध घेतला पाहिजे त्यातून. आपण संकटामध्ये, आपल्या दुःखामध्ये, आपल्या घडलेल्या प्रसंगांमध्ये, वाईट अनुभवांमध्ये उन्मळून पडतो आणि आपल्यातले जे चांगल्या विचारांची फळं असतात, जे आपले चांगले कर्म असतात, आपण जे चांगले अनुभव इतरांना दिलेले असतात, इतरांना आपण काही मार्गदर्शन केलेलं असतं, काही आपण मदत केलेली असते, आपण काही इतरांचा उपयोगी पडलेला असतो, तर ते आपण आपल्या वाईट काळामध्ये विसरून जातो की आपण आपल्याला असं समजतो की आपण निरर्थक आहोत, आपण कमजोर झालेलो आहोत, आपल्यामध्ये काहीच ताकद राहिलेली नाही. तर असं आपण स्वतःला संपूर्ण गाळून टाकतो. तर ती फळं घेऊन म्हणजेच ते अनुभव घेऊन पुन्हा पूर्ववत होणं हे या कल्पवृक्षाकडून शिकलं पाहिजे. तर यातून एक बोध घेता येतो आपल्याला की जे आपल्या आयुष्यामध्ये घडून गेलेलं आहे आणि त्या गोष्टींना आपण जर कुरवाळून बसलो आणि परत पुन्हा पूर्ववत झालोच नाही, जसे आपण पडलो, जसं आपण जमीनदोस्त झालो, आपल्या आयुष्यामध्ये घडलेल्या घटनांनी आपल्याला जसं कमजोर करून टाकलं, तर आपण पुन्हा पूर्ववत होणारच नाही अशी आपली मानसिकता आपण तयार करून घेतो. तर ही चुकीची मानसिकता आणि ही कमजोर मानसिकता आपण दूर केली पाहिजे आणि आपण पुन्हा आपल्या चांगल्या अनुभवांसहित उभं राहिलं पाहिजे. जुन्यातून बोध आणि नव्याचा एक नवा शोध, एक नवनिर्मिती घेतली पाहिजे आणि हे केलं पाहिजे आपण. तर त्याकरता आपण स्वतःकडे बघितलं पाहिजे आणि या निसर्गाकडनं शिकलं पाहिजे. आपण आजूबाजूला फिरायला जातो, आपण काय बघतो, आपण कसं जगतोय, निसर्ग कसा जगवतोय, कसा त्या संकट काळामध्ये उभा राहतोय, कसा इतरांना सुखावं ठेवतो, समाधान देतो, याही गोष्टी आपण आपल्या जीवनाकडे पण त्याच दृष्टीने बघितलं पाहिजे. त्यावेळेला आपल्यालाही कळतं की आपलंही जीवन असंच आहे, आपल्याही आयुष्यामध्ये असे खाचखळगे येणार आहेत, असे प्रचंड थैमान घालणारे चक्रीवादळं निर्माण करणार होणार आहेत, वातावरण दूषित होणार आहे, काहीही अचानक काहीही घडणार आहे. तर त्यासाठी आपण उन्मळून पडायचं नाही, तर आपण त्यासाठी पुन्हा पूर्ववत पदावर आणण्यासाठी आपली मानसिकता तेवढी सक्षम करणं आवश्यक आहे आणि ती ताकद आपल्या मुळांशी असली पाहिजे. आपल्या मुळांशी म्हणजे आपल्या विचारांशी असली पाहिजे, आपल्या क्षमतांशी असली पाहिजे, आपल्या दृढ विश्वासाशी असली पाहिजे. तर याची तुलना आपण कोणाशी करू नाही शकत. आपल्याला आपल्या स्वतःची आपल्या स्वतःची क्षमता आपल्याला तपासावी लागते आणि या संकट काळामध्ये तर आपल्याला ही क्षमता खूप तपासणं गरजेचं असतं, तरच आपण पूर्ववत होऊ शकतो.
म्हणून या सागर किनाऱ्याकडे पाहताना, या सागर किनाऱ्यातल्या पसरलेल्या या कल्पवृक्षांकडे बघताना एक बोध जरूर घ्यावा आणि जरूर त्याकडे पाहावं की ही झाडं जगतात कशी. हे कल्पवृक्ष जे स्वतःला म्हणून घेता येते तर ते खरंच कल्पवृक्षासारखं जगतात कसे. तसंच आपण आपल्या आयुष्याकडे बघून जगलं पाहिजे. तर हा बोध आपण घेतला पाहिजे आणि पुन्हा आपण या आपल्या कठीण काळातून पुन्हा पूर्ववत होण्याची क्षमता निर्माण केली पाहिजे. पुन्हा भेटू. धन्यवाद.